मित्रांनो, आज आपण बघूयात B.Ed semester 1मधील childhood and growing up या विषयामधील काही IMP प्रश्न. त्यातला एक IMP प्रश्न आहे, थर्स्टन यांचा बहुघटक बुद्धिमत्ता सिद्धांत स्पष्ट करा म्हणते. तर थर्स्टन हे एक अमेरिकन मानसशास्त्र होते. त्यांनी बुद्धिमत्तेचा बहुघटक सिद्धांत मांडला होता, मल्टीफॅक्टर सिद्धांत. तर थर्स्टन यांचे मत होते की बुद्धिमत्ता ही एकाच घटकाने निश्चित होत नाही. जसं की स्पियरमन म्हणत होते की <coughs> बुद्धिमत्ता ही एकाच घटकाने, जसं की जी घटक आणि एस घटक याने सिद्ध होते. तर थर्स्टन त्यांच्या विरुद्ध आहेत. थर्स्टन म्हणत होते की बुद्धिमत्ता ही एकाच घटकाने निश्चित होत नाही, तर ती वेगवेगळ्या स्वतंत्र क्षमतांनी बनलेली असते. या क्षमतेला त्यांनी प्रायमरी मेंटल ॲबिलिटी म्हणजेच प्राथमिक मानसिक क्षमता असे नाव दिले होते. थर्स्टन यांच्या बुद्धिमत्तेचे एकूण 7 प्रकार होते, 7 घटक होते. म्हणजे पहिला घटक आहे शाब्दिक समज. यामध्ये शाब्दिक समज म्हणजे शब्द किंवा वाक्य समजण्याची क्षमता असणे. जसं की उदाहरण, गोष्टी वाचून अर्थ लावणे, परिभाषा समजणे. त्यानंतर दुसरा आहे शाब्दिक प्रवाहीपणा, म्हणजे वेगाने योग्य शब्द सुचवण्याची क्षमता. उदाहरण, एखाद्या अक्षरावरून झटपट शब्द तयार करणे, यालाच शाब्दिक प्रवाहीपणा म्हणतात. त्यानंतर तिसरा घटक आहे संख्यात्मक क्षमता, म्हणजेच आकड्यांचा वापर करून गणिती किंवा गणिती क्रिया करण्याची क्षमता, यालाच म्हणतात संख्यात्मक क्षमता. याचं उदाहरण आहे बेरीज वजाबाकी करणे आणि हे सरासरी काढणे. चौथा घटक आहे स्मरणशक्ती. स्मरणशक्ती म्हणजे माहिती लक्षात ठेवण्याची आणि पुन्हा आठवण्याची क्षमता म्हणजेच स्मरणशक्ती. याचं उदाहरण काय आहे? गोष्टी किंवा क्रम किंवा एखादी तारीख लक्षात ठेवणे कॅलेंडरमधली, त्यालाच म्हणतात स्मरणशक्ती, मेमरी पॉवर. त्यानंतर पाचवा घटक आहे तर्कशक्ती, रिझनिंग. म्हणजेच एखादा पझल वगैरे सोडवणे, जसं की गोष्टीचा अर्थ लावणे, निष्कर्ष काढणे. याचं उदाहरण एखादा कोड सोडवणे किंवा एखाद्याशी तुलना करणे. नंतर सहावा घटक आहे अवकाशबोध, म्हणजेच वस्तूंची जागा, दिशा किंवा रचना समजण्याची क्षमता असणे म्हणजेच अवकाशबोध. उदाहरण काय याचं? नकाशे वाचणे किंवा आकृती ओळखणे, यालाच म्हणतात अवकाशबोध. त्यानंतर सातवा घटक आहे गती, वेग किंवा निरीक्षण क्षमता.
म्हणजेच लवकरात लवकर साम्य फरक ओळखण्याची क्षमता. दोन वस्तूंमध्ये काय फरक आहे ओळखण्याची क्षमता असणे म्हणजेच निरीक्षण क्षमता. जसं की उदाहरण, दोन चित्रांमधला फरक ओळखणे, यालाच म्हणतात निरीक्षण क्षमता. आता थर्स्टन यांचे मत काय होते याबद्दल? बुद्धिमत्ता ही एक संघ नसून ते अनेक प्रकारच्या स्वतंत्र क्षमतांचा समूह आहे, असं थर्स्टन म्हणत होते. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये या क्षमतांची पातळी वेगवेगळी असते म्हणते की, आणि कोणाचं जसं की कोणाचं संख्यात्मक क्षेत्र मजबूत असतं, कोणाचं भाषिक क्षेत्र मजबूत असतं, तर कोणाचं दृश्य कल्पनाशक्ती मजबूत असते. तर मग यावरून निष्कर्ष काय निघते की थर्स्टन यांचा बहुघटक सिद्धांत आपल्याला समजावतो की बुद्धिमत्ता हे एकाच गोष्टीवर अवलंबून नसून ती विविध वेगवेगळ्या क्षमतांमध्ये व्यक्त व्यक्त होते. त्यामुळे विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी या सगळ्या क्षमतांचा विचार करणे आवश्यक आहे. तर हे होता थर्स्टनच्या बुद्धिमत्तेचा बहुघटक सिद्धांत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.